Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय झणझणीत आणि चमचमीत सावजी मटण बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथे मी 1.5 किलो मटण घेतलेलं आहे. मटण छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता 4 मीडियम साईजचे कांदे भाजून घेऊ. कांद्याची साल आधीच काढून घेतलेली आहे. सोबतच खोबरंसुद्धा आपण भाजून घेऊ. छान कांदे आतूनपर्यंत काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मस्त काळे काळे झालेले आहे कांदे. तर ही खास सावजींची स्पेशालिटी आहे. अशा प्रकारे कांदे भाजले आणि खोबरं भाजलं तर आपला रसासुद्धा खूप मस्त दिसायलासुद्धा छान दिसतो आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटतो. तर इथे हे कांदे आपण थंड व्हायला ठेवून देऊ. तोवर एक पॅन घेऊ, पॅनमध्ये थोडं तेल घालू. आता यामध्ये काही खडे मसाले आहे हे भाजून घेऊ. तर इथे 3 स्टार फुलं घेतलेली आहे, दगडी फूल घेऊ, 2 चम्मच धने घेतलेले आहे. धने सुद्धा छान परतून घेऊ. कमी गॅसवरच हे मसाले परतून घ्यायचे आहे. 3 वेलची घेतलेली आहे, 2 छोटी विलायची कलमी, 4 मिरे, 2 लवंग, अर्धा चम्मच जाड सोप. हे सर्व मसाले मस्त खमंग असे परतून घ्यायचे. सावजी मटण म्हटलं की मसाले हे आलेच. तर हे मसाले मस्त लालसर होईपर्यंत परतून घेऊ. तर बघू शकता इथे मसाले छान परतून झालेले आहेत. आता हे थंड व्हायला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये 1 चम्मच पांढरी तीळ, 1 चम्मच शहाजिरं, 1 चम्मच जिरं, कमी गॅसवरच हे परतून घेऊ. हे मसाले मी 2 बॅचमध्ये परतून घेत आहे. 4 चम्मच खाकस सुद्धा आपण टाकू, कारण हे मसाले लवकर होतात आणि जे मी आधी मसाले परतले ते त्याला वेळ लागतं, त्यामुळे मी 2 बॅचमध्ये हे मसाले परतून घेत आहे. तर बघू शकता इथे खाकस आणि तीळ हे सुद्धा मसाले छान परतून झालेले आहे.
खाकस घातल्याने ग्रेव्ही छान घट्ट होते, त्यामुळे आपण इथे आवर्जून खाकस घालायची आहे. हे मसालेसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. परत पॅनमध्ये थोडं तेल घालू. इथे 1 चम्मच डाळवं घेतलेला आहे, 1 चम्मच तांदूळ. तांदूळ आणि डाळवासुद्धा छान लालसर होईपर्यंत परतून घेऊ. ही खास सावजींची स्पेशालिटी आहे. डाळवं आणि तांदूळ घातल्याने ग्रेव्ही छान घट्ट आणि छान स्पायसी होते आणि त्यामुळे आपण हे टाकत आहोत. सोबतच 1 चम्मच ज्वारीचं पीठ घालू. पीठसुद्धा छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. हे घातल्याने ग्रेव्ही छान घट्ट आणि अगदी प्लेन होते. ग्रेव्ही कुठेही मसाला एकीकडे किंवा ग्रेव्ही एकीकडे अशी होत नाही, छान थिकनेस येतो ग्रेव्हीला, त्यामुळे हे आपल्याला घालणं जरुरी आहे. तर आता नारळसुद्धा अशा प्रकारे कापून घेऊ. बघू शकता इथे मस्त खोबऱ्याचे तुकडे दिलेले आहेत. आता हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊ. छान कांदे, खोबरं आणि हे तयार केलेले पूर्ण मसाले या पॉटमध्ये घालून घेऊ आणि याचा छान पेस्ट तयार करून घेऊ. वरून मस्त सांबार घालू, थोडं पाणी घालू. आणि छान बारीक असं पेस्ट आपण तयार करून घेऊ. तर इथे पेस्ट तयार झालेला आहे. आता एक पातेलं घेऊ. यामध्ये मी 9 ते 10 पळी तेल घेत आहे. तर मी इथे या पळीनी 9 पळी तेल घेतलेलं आहे. मटण म्हटलं की तेल हे भरपूर लागतं. तर तेल गरम झालेलं आहे. आता तेजपान घालू. तेजपानसुद्धा मस्त परतून घेऊ.
व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा, तरच आपल्याला ही संपूर्ण रेसिपी कळेल. तर आता यात गरम तेलामध्ये हे तयार केलेलं पेस्ट टाकून देऊ आणि कमी गॅसवर छान 5 ते 7 मिनिटपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 4 चम्मच अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. सावजी मटण ही नागपूरची खास स्पेशल अशी भाजी आहे. इथे या लहान चम्मचने मी 18 चम्मच तिखट घेत आहे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, पण 1.5 किलोसाठी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे त्या चम्मचने मी 2 चम्मच हळदसुद्धा घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालू आणि छान मिक्स करून घेऊ. बघू शकता मस्त असा कलर दिसत आहे. आता यावर झाकण झाकून देऊ. तर बघा 5 मिनिटानंतर मी ताट उघडलेलं आहे. तर ग्रेव्ही बघा किती मस्त दिसत आहे. मसाल्याचा कलर किती छान दिसत आहे. मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये हे मटण घालून देऊ. आता छान मिक्स करून घेऊ आणि कमी गॅसवर 15 मिनिटपर्यंत छान छान हे मटण होऊ देऊ.
इथे भाजीचा खूप मस्त घमघमाट सुटलेला आहे. थोडं मिक्सरला विसळून पाणी घातलेलं आहे. आता कमी गॅसवर 15 मिनिटपर्यंत होऊ देऊ. तर इथे 15 मिनिट झालेले आहे. बघू शकता भाजीचा कलर किती मस्त दिसत आहे. छान वरवर पाणी सुटलेलं तेल सुटलेलं दिसत आहे. परत बघू. बघा मस्त भाजी अशी दिसत आहे. मटणलाच ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. मी इथे पाणी घातलेलं नाही. तर इथे छान आपली ग्रेव्हीसुद्धा छान मस्त दिसत आहे. आता यावेळी आपण थोडं जायफळ किसून घालू. या ग्लासने मी 7 ग्लास पाणी घालत आहे. 7 ग्लास पाणी आपल्याला 9 किंवा 10 लोकांसाठी आरामात ही भाजी होऊ शकते. 1.5 किलो भाजीसाठी मी 7 ग्लास पाणी घालत आहे. हे पाणी घालून झाल्यावर अर्धा तास आपण होऊ देऊ. तर इथे अर्धा तास झालेला आहे. बघू शकता मस्त भाजीचा कलर किती सुंदर दिसत आहे. आता वरून 1 चम्मच गरम मसाला टाकत आहे. वरून सांबार घालू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता भाजीची ग्रेव्ही खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. भाजी थंड झाली की ग्रेव्ही छान अजून घट्ट येते. कलर बघा किती मस्त असा दिसत आहे. छान सावजीच्या मटणच्या भाजीसारखी ही भाजी आपली दिसत आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि या भाजीचा आनंद घेऊ.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.